प्रभाग क्रमांक चार ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा पायी चालत घर ते घर प्रचाराचा झंझावात. प्रभाग टक्केवारी मुक्त करणार, नागरिकांशी थेट संवाद. मिरज शहरातील प्रभाग चार ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आज शनी मारुती मंदिर येथून प्रचार रॅलीस सुरुवात करत ब्राह्मणपुरी परिसर पूर्णपणे कव्हर केला. मोहम्मद भैया मनेर यांच्या निवासस्थानी समोरून निघालेल्या रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना डॉक्टर कांबळे यांनी गेल्या दहा पंधरा वर्षात सत्तेत असलेल्या नगरसेवकांनी फक्त आश्वासनांची खैरात वाटली असून प्रत्यक्षात विकास कामे दिसत नसल्याचा आरोप केला. प्रभागातील स्वच्छता, रस्ते, चौकांची दुरावस्था आणि मूलभूत सुविधांचा अभाव याकडे त्यांनी लक्ष वेधले. जनतेला गृहीत धरून सत्ता उपभोगण्याची मानसिकता आता चालणार नाही. जनता एकदा ठरवते तेव्हा ती डोक्यावर घेते आणि गरज पडल्यास पायाखालीही घालते, असे स्पष्ट मत त्यांनी मांडले. राजू शेट्टी यांचे उदाहरण देत संघर्षातून उभा राहिलेला नेता जनतेला हवा असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच प्रभागात दबावतंत्र, दादागिरी आणि पैशाच्या जोरावर मतं विकत घेण्याचे प्रकार सुरू असल्याचा आरोप करत मतदार राजा हा खरा सत्ताधारी आहे, पैशाला बळी न पडता विकासाला मत द्या, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. राज्य व महापालिका स्तरावर निधी आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास करणारे अभ्यासू व प्रामाणिक नेतृत्व देण्याची ग्वाही देत या प्रभागाचा विकास केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा विश्वास डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी व्यक्त केला.
प्रभाग चार डच्या माझ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगानं आज आम्ही शनिमारुती मंदिर तिथून मोहम्मद भैया मनेर यांच्या घरापासून आज आम्ही आपले शेटे यांची जी घरं आहेत इथून पूर्ण आज ब्राह्मणपुरीचा परिसर कव्हर करतो आहे. कारण जसं फिरल तसं मला चित्र असं दिसतंय की गेले दहा पंधरा वर्ष जे नगरसेवक आहेत त्यांनी फक्त आणि फक्त मोठं बोलण्याचंच काम केलं आहे, पण प्रॅक्टिकली तर कुठलंही काम दिसत नाही. या प्रभागामध्ये ज्या काही स्वच्छतेच्या गरजेच्या गोष्टी आवश्यक होत्या त्या दिसत नाही आहेत. सुधारणेच्या दृष्टिकोनातून कुठं काय दिसत नाही. चौकच्या चौक भकास पडलेले आहेत. आणि मुळात म्हणजे ह्या भागामध्ये गेली दहा पंधरा वर्ष प्रभुत्व असणारी लोकं आज जनतेला गृहीत धरून आम्ही निवडून आलो आहे, आमचं भाजपचं पॅनल निवडून आलं आहे अशा आविर्भावामध्ये या प्रभागात फिरताना दिसत आहेत. पण मला त्यांना एक सांगायचं आहे की जनतेच्या मनात एकदा ठरलं की जनता डोक्या डोक्यावर घ्यायला पण मागं पुढं बघत नाही आणि पायाखाली घ्यायला पण मागं पुढं बघत नाही. याचंच उदाहरण म्हणजे राजू शेट्टींसारखा एक चळवळीतला माणूस खासदार होतो, आमदार होतो, तो संघर्षातून होतो. त्याचप्रमाणे या प्रभाग चारमध्ये जी दबाव तंत्र अवलंबली जातात, जी झुंडशाही अवलंबली जाते, या दबावाला, दादागिरीला आज प्रभाग चार डची जनता थारा देणार नाही. प्रभाग चारमध्ये इथल्या जनतेला अभ्यासू, शिकलेलं आणि राज्य लेवल असेल किंवा महापालिका क्षेत्राच्या लेवलला असेल, निधी आणून विकास कामं प्रामाणिकपणे करणारं नेतृत्व या प्रभाग चारच्या जनतेला अपेक्षित आहे आणि ते माझ्या रूपानं जनतेनं ठरवलेलं आहे. आज जाईल तिथं निरंजन आवटी भाजपचे उमेदवार असतील किंवा देशपांडे हे दुसरे एक माझे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, ह्यांनी जनतेला विकत घ्यायची भाषा आता वार्डामध्ये सुरू केलेली माझ्या कानावर आली की आम्ही काय मताला एवढं पैसे दिलो तर आम्ही सगळ्यांना गोळा करू शकतो. पण माझं जनतेला हात जोडून विनंती आहे की आपल्याला मताचा अधिकार जो मिळालेला आहे, तुम्ही मतदार राजा आहात, तुम्ही जाग्यावर सत्ता बदल करू शकता, पण जी लोकं तुम्हाला पैशाच्या जीवावर गृहीत धरत आहेत त्या लोकांना कुठं जर दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि जरी या लोकांनी पैशाचं वाटप केलं तर मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही पैसे घ्या, पंधरा वर्ष तुमच्याच रक्ताचं पाणी झालेलं, तुम्ही टॅक्स भरलेलं पैसे जे ह्याने मिळवलंय तेच पैसे आज तुम्हाला वाटून तुमची मतं विकत घ्यायला येणार आहेत. निश्चिंत त्यांचं पैसे घ्या, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य एका कार्यकर्त्याला आपण एक वेळ फक्त संधी द्या. माझं लिफाफा चिन्ह आहे, चार ड मध्ये लिफाफा चिन्हासमोरील बटन दाबून माझ्यासारख्या सर्वसामान्य चळवळीतल्या आणि मूलभूत सुविधांच्या काही सुधारणा करणाऱ्या गोष्टींचा जो अभ्यास असणारा माणूस माझ्यासारखा निवडून द्या, म्हणजे ह्या प्रभागाचा विकास निश्चित मी केल्याशिवाय राहणार नाही असं सांगतो.